एक नया इतिहास लिखेंगे.
मित्रांनो नमस्कार. हे आहे Lokjagar India आणि भूतांच्या भेटीगाठी. मी आहे डॉक्टर अशोक राणा. भूतांच्या भेटीगाठीमध्ये आता आज आपण थोडंसं आगळ्या वेगळ्या भूताचा परिचय करून घेत आहोत. कोकणातल्या भूतांच्या यादीमध्ये ज्या एका म्हसोबा नावाच्या भूताचा उल्लेख येतो त्याची ही माहिती आहे. पण हे भूत असं आहे की जे दैवत म्हणूनही पूजलं जातं आणि त्याच्याबद्दलच्या ज्या धारणा आहेत त्या थोड्याशा भीतीदायक स्वरूपाच्या आहेत. भयंकर स्वरूपाचं भूत आहे, रागीट आहे आणि त्यामुळे आपण जर त्याची पूजा अर्चा केली नाही तर ते आपल्यावर कोपतं, अशी एक समजूत कोकणातल्या लोकांची आहे. पण ही निवड कोकणातल्याच लोकांची समजूत आहे असं नाही, तर महाराष्ट्रातल्या अनेक गावांमध्ये, मराठवाडा असो, विदर्भ असो, पश्चिम महाराष्ट्र असो की खानदेश असो, या सगळ्या परिसरामध्ये, ह्या सगळ्या प्रदेशांमध्ये म्हसोबा हे पूजनीय दैवतही आहे आणि एकीकडे त्याला भूत म्हणूनही मानलं जातं. तर ते जे भूत आहे भयानक आणि रागीट भूत म्हणून मानलं जातं. तर त्याची पूजा केली नाही तर तो रागावतो आणि पूजा केली तर मात्र खुश होतो. आणि त्याचं जे पूजास्थान असतं ते झाडाझुडपात असतं, काही ठिकाणी ते स्मशानात असतं, काही ठिकाणी डोंगर कपारीत असतं, तर गावाबाहेर असतं. म्हणजे अशा तऱ्हेने गावाच्या मध्ये म्हसोबाचं काही स्थान नसतं किंवा त्याचं मंदिर नसतं, गावाच्या बाहेर असतं प्रामुख्याने. त्यामुळे त्याला लोकवस्तीपासून दूर का ठेवलं गेलं असावं? कारण आपण दैवत निर्माण केली, ईश्वरालाही आपण निर्माण केलं, तसंच भूतालाही आपण निर्माण केलं. त्यामुळे म्हसोबाला गावाच्या बाहेर ठेवण्यामागचा उद्देश कोणता असावा? तर तो गावाचं रक्षण करतो ही एक समजूत आहे. गावाच्या शेतीचंही रक्षण तो करतो आणि गावातल्या लोकांच्या संपत्तीचंही रक्षण करतो. अशा तऱ्हेने एक उपकारक असं हे भूत आहे आणि त्याला भूत म्हणून मानतात, पण आपल्या लोकांचं भूत आहे ते, म्हणजे आपल्या जवळच्या लोकांचं भूत आहे अशी एक समजूत सर्वसामान्य माणसाची आहे. तर त्यामुळे ज्या ज्या ठिकाणी त्याच्या उपासना पद्धती आहे किंवा त्याची पूजास्थान आहे त्या त्या ठिकाणी त्याचे प्रकारसुद्धा वेगळे आहेत. तर एक प्रकार आहे काळा म्हसोबा, दुसऱ्या प्रकाराचं नाव आहे बंडा म्हसोबा आणि तिसरा प्रकार आहे पोपट म्हसोबा. अशा प्रकारचे काही वेगळ्या प्रकारचे म्हसोबा आपल्याला पाहायला मिळतात. काही ठिकाणी म्हैस किंवा बैल या रूपातही त्याची पूजा होते. ज्याप्रमाणे कुत्र्याकडे पाहण्याचा एक आपला दृष्टिकोन आहे, कुत्रा हा खंडोबा आहे, खंडोबाचं रूप आहे, त्याचप्रमाणे म्हैस किंवा बैल या प्राण्यांमध्ये सुद्धा आपण म्हसोबाचं रूप पाहतो आणि श्रावण महिन्यात किंवा पावसाळ्याच्या सुरुवातीला त्याची उपासना केली जाते. आता श्रावण महिना हा अतिशय सुखद गारवा देणारा आणि त्यातले त्यात मधून मधून पावसाच्या ज्या सरी येतात त्या आपल्या आनंद देतात, त्याही काळामध्ये त्याची पूजा होते. पण पावसाच्या प्रारंभी यासाठी होते की पाऊस जर आला तरच आपल्याला पेरणी करता येईल, शेतकऱ्यांना पेरणी करता येईल. म्हणून पावसासाठी प्रार्थना ज्या अनेक दैवतांची केली जाते त्यात म्हसोबा हे फार महत्त्वाचं नाव आहे. पावसाच्या आगमनाला उशीर झाला की मग त्याची उपासना, पूजा, प्रार्थना आवर्जून केली जाते. त्यातून एक म्हण तयार झाली महाराष्ट्रामध्ये, म्हसोबाला नवस केला आणि पावसाचं आगमन झालं. म्हणजे हमखासपणे पाऊस आपल्याला हवा असेल तर म्हसोबाचा पूजाविधी आपण केला पाहिजे. तो पूजाविधी कसा आहे? एकतर म्हसोबाचं जे ठाणं असतं ते शेताच्या बांध्यावर असतं किंवा कोपऱ्यावर, गावाच्या कोपऱ्यावर. म्हसोबाची मूर्ती म्हणून बऱ्याच ठिकाणी साधा दगड ठेवण्यात येतो, काही ठिकाणी त्या दगडावर म्हसोबाचं जे मुखवटा आहे तो ठेवण्यात येतो, पण त्याची भूत म्हणून पूजा होते. हे एक वैशिष्ट्यपूर्ण आहे. म्हणजे आपल्याला तो हवा हवाच आहे पण भीतीदायक सुद्धा आहे. तर ज्या ठिकाणी म्हसोबाचं ठाणं असतं त्या ठिकाणी रंगीबेरंगी झेंडे, नारंगी, पिवळे आणि लाल अशा प्रकारची झेंडे असतात. माठ असतो आणि सोंड असलेली एक शिळा असते किंवा लाल कापड गुंडाळलेले काही दगड असतात. शेताच्या बांधावर किंवा गावाच्या शिळेवर त्याची स्थापना करण्यामागे एक संरक्षक शक्ती म्हणून त्याच्याकडे पाहिलं जातं, ही गोष्ट स्पष्ट आहे. म्हणजे तो क्षेत्रपाळ देव आहे, क्षेत्रपाळ दैवत आहे. जसं कोकणामध्ये देवचार आहे, रवळनाथ आहे, तसाच गोव्यामध्ये रवळनाथ क्षेत्रपाळ आणि भैरव आहे, वेताळ आहे. तर अगदी वेताळासारखंच त्याचं महत्त्व म्हसोबाचं हे गावखेड्यामध्ये आहे. कोकण आणि गोव्यामध्ये आपल्याला जसे रवळनाथ, देवचार किंवा राखणदार आढळतात तसे इतर ठिकाणी ते आढळत नाहीत, म्हणून त्यांचा विशेष उल्लेख केला. आणि तो रक्षण करतो म्हणून गोव्याच्या लोकांनी त्याला राखणदार म्हटलं, त्याच्याबद्दलच्या पूजाविधी, आराधना वगैरे सुरू केल्या. तर त्याला शिवाचा क्रोधावतार म्हटलं आहे. म्हणजे दक्ष यज्ञाच्या वेळेस शिवानी जो तांडव नृत्य केलं होतं त्याच्या जटेतून वीरभद्र नावाचा शिवाचा क्रोधावतार निर्माण झाला आणि त्यांनी दक्षाच्या यज्ञाचा विध्वंस केला. अशा प्रकारच्या कथा पुराणात आढळतात. तर तशाच तऱ्हेने हा जो आहे म्हसोबा हा वीरभद्रासारखाच बऱ्याच ठिकाणी वीरभद्राची जागा घेणारा आहे. म्हणजे आपण साती आसरा याविषयी माहिती यापूर्वी पाहिली आहे की 7 प्रकारच्या मातृका, म्हणजे सप्त मातृका ज्यांना म्हणतो, त्याच्या शेवटी आठवं जे स्थान असतं क्षेत्रपाळाचं ते वीरभद्राचं असतं. बऱ्याच ठिकाणी कार्तिकेयाचं असतं आणि बऱ्याच ठिकाणी गणपतीचं असतं. म्हणजे वेरूळच्या लेण्यामध्ये अशा तऱ्हेने आपल्याला सप्तमातृकांचं एक सुंदर लेणं पाहायला मिळतं. त्याही ठिकाणी हा या क्षेत्रफळाची स्थापना असते.
तसंच आपण औरंगाबाद, आज त्याला संभाजीनगर म्हणतो, त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठ, मराठवाडा विद्यापीठ आहे, त्याच्या मागे जे लेणं आहे तिथे गणपती लेणं आहे, त्याच्यामध्ये सुद्धा सप्तमातृका आणि शेवटी गणपती आहे. आणि बीबी का मकबरा हे जे ऐतिहासिक ठिकाण आहे त्याच्या मागे सुद्धा एक बौद्ध लेणं आहे आणि त्याही ठिकाणी एका भिंतीवर मोठ्या आकाराच्या सप्तमातृका शेवटी गणपती किंवा कार्तिकेय आहे. तर अशा तऱ्हेने गावखेड्यामध्ये साती आसराचं जे पूजन होतं त्या ठिकाणी गणपती असतो, गणपती नसतो सुद्धा, पण साती आसरांना सुद्धा भूताच्या श्रेणीत टाकलेला आहे. त्याला आसरा या नावाचं भूत आपण यापूर्वी माहिती पाहिली, ते पुरुष भूत असतं अशी सुद्धा काही ठिकाणी माहिती आहे. पण कोकणामध्ये जे पाण्यातलं भूत म्हणून मानलं गेलं ते आसरा, साती आसरांना. म्हणून साती आसराचा आणि म्हसोबाचा निकटचा संबंध आहे. त्याला काही लोकांनी क्षुद्र दैवतामध्ये गणलं गेलं. विशेषतः संत तुकारामांनी ज्या अनेक दैवतांचा निषेध केला की त्याची पूजा वारकऱ्यांनी करू नये, त्यासुद्धा महिषासूर किंवा म्हशासूर या नावाने त्या अभंगात म्हसोबाचा उल्लेख आहे. म्हणजे महिषासूर आणि म्हशासूर, म्हसोबा ही दोन दैवतं एकच असली पाहिजे असं अभ्यासकांचं त्यावर मत तयार झालं. आता त्यांना क्षुद्र दैवत का म्हटलं गेलं त्याबद्दलच्या काही समजुती आहेत. त्यातल्या त्यात म्हसोबाचे जे पुजारी किंवा विशेषतः उपासक असतात त्यात महार, वडार, माळी, कोळी, धनगर आणि गवळी या जातीचे लोक. आता ह्या सगळ्या जाती यातल्या काही अस्पृश्य जाती आहेत आणि काही ह्या अदर बॅकवर्ड, ज्याला आपण इतर मागासवर्गीय अशा जाती आहेत, यांच्याकडे पाहण्याचा जो विकृत दृष्टिकोन किंवा नकारात्मक दृष्टिकोन ज्या लोकांचा होता त्यांनी ह्या सगळ्या लोकांच्या दैवतांना, जेवढी दैवत आहेत त्यांना क्षुद्र दैवत म्हणून संबोधलं. आपण कोश वाङ्मयामध्ये जर यांचा उल्लेख पाहिला तर क्षुद्र दैवत असाच येतो. पण एक विध्वंसक शक्ती म्हणून जसं भूताकडे पाहिलं जातं तसं म्हसोबाकडे पाहिलं जात नाही. भूत असला तरी तो आपलं रक्षण करणारा म्हसोबा आहे अशा प्रकारची एक धारणा सर्वसामान्य मोठ्या लोकांमध्ये आहे, ग्रामीण लोकांमध्ये आहे. भरपूर पाऊस पडू दे, शेती भरघोस पिकू दे अशा प्रकारची प्रार्थना त्याच्याकडे लोक करतात आणि त्याची पूजा करतात. त्या पूजेच्या वेळी काळा तांबडा झेंडा, नारळ, हार, उडदाची डाळ, कांदा, लसूण, बोकड किंवा त्याच्याऐवजी दुसरी काही प्रतिकात्मक वस्तू, दारूसुद्धा त्याला अर्पण करतात. दारूच्या ऐवजी काही ठिकाणी ताडी असते, ताडी अर्पण करतात. असा हा पूजाविधी हा अगदी वेगळा आहे. इतर दैवत आणि म्हसोबा यांच्या पूजाविधीत हा मुख्य फरक आहे. तर ह्या पूजेच्या आधी ज्या ठिकाणी म्हसोबाची जागा ठरवली जाते तिथे एक झेंडा रोवला जातो. त्यानंतर त्याला हार घालून नारळ व माठ अर्पण केला जातो आणि त्याची ओटी भरली जाते. आता ओटी भरणे हा प्रकार देवीच्या संदर्भात आहे, पण इथे म्हसोबाच्यालाही ओटी भरली जाते. कांदा, लसूण आणि बळीचा बकरा. बकराच का करतात? कारण बकरा हा अतिशय निरुपद्रवी, प्राणी आहे. हा एक भाग. आणि कदाचित ज्यांनी त्याला मोठ्या प्रमाणात खाल्लं त्याला तो गोड लागत असावा, चांगला लागत असावा, म्हणून बळी देण्याच्या बाबतीत बकऱ्याला प्राधान्य का आहे याबद्दलची एक संस्कृतमध्ये म्हण आहे म्हणा की सुभाषित आहे. त्यात म्हटलं आहे की बळी कुणाचा दिला जातो? घोड्याचा दिला जात नाही, उंटाचा दिला जात नाही, वाघाचा तर नाहीच नाही, पण बकऱ्याचा दिला जातो. कारण देवाला सुद्धा बकरा आवडतो, म्हणजे ते दुर्बल असतात त्यांचाच बळी दिला जातो. हे सांगण्याकरता अशा प्रकारचं एक सुभाषित तयार करण्यात आलं. ते असं आहे, अश्वम नैव म्हणजे घोडा नाही, गजम नैव हत्ती नाही, व्याघ्रम नैवच नैवच वाघ तर मुळीच नाही, कारण तोच आपल्याला खाऊन टाकील. म्हणून अजापुत्रो बलिम दद्यात देव दुर्बल घातक हा, म्हणजे अजापुत्र म्हणजे बकरीचं बाळ हेच मात्र बळी दिलं जातं, देवसुद्धा दुर्बलांचा घातक आहे हे सांगण्याकरता अशा तऱ्हेचा श्लोक कोणतरी रचला. आणि मग ज्या ज्या दैवतांना बळी दिल्या जाण्याची प्रथा आहे त्या त्या ठिकाणी प्रामुख्याने बकऱ्याचाच बळी दिला जातो. मग त्यावेळेस त्याला एक प्रार्थना केली जाते, म्हसोबा जागा हो. आणि मग जो काही नवस सांगितला असेल म्हसोबाला तो जर पूर्ण झाला, म्हणजे आपल्या इच्छा पूर्ण झाल्या, तर नवस फेडण्याकरता पुन्हा त्याची पूजा केली जाते, त्या ठिकाणी त्याचं दर्शन घेतलं जातं आणि काही अर्पणविधी केले जातात. यावरून एकीकडे तो भूत म्हणून लोकांना भीतीदायक वाटतो, भयानक वाटतो, पण ते आपलंसं भूत आहे, आपुलकीचं भूत आहे, आपलं रक्षण करणारं भूत आहे, आपल्यापैकी आहे, अशी सुद्धा समजूत या ठिकाणी आहे. म्हणजे दैवत म्हणून सुद्धा त्याच्याकडे पाहिलं जातं. आता ते दैवत कसं आहे याच्याबद्दल भारतीय संस्कृती कोशामध्ये पंडित महादेव शास्त्री जोशी यांनी माहिती दिली आहे. 7व्या खंडात आहे, पृष्ठ 558. त्यात त्यांनी त्याला एक क्षुद्र देवता म्हटलंय आणि त्याची गणना ग्रामदेवतामध्येही काही लोक करतात असं ते म्हणतात. हा शब्द म्हणजे महिषासुराचा अपभ्रंश असावा असा पंडितांचा कयास आहे असं पंडित महादेव शास्त्री जोशी म्हणतात. त्याची मूर्ती असत नाही असा उल्लेख त्यांनी केला आहे. एखादा गोल किंवा उभट दगड घेऊन त्याला शेंदूर फासून तो एखाद्या ठिकाणी बसवला की होतो म्हसोबा. महाराष्ट्रात प्रत्येक गावाच्या शिवेवर किंवा शेतावर बांधावर त्याचं स्थान असतं. गावात रोगराई उत्पन्न झाली तर याला कोंबडी, बकरी, नारळ इत्यादी वस्तू अर्पण करतात अशी नोंद करून पंडित महादेव शास्त्री जोशी पुढे आणखी वेगळी माहिती देतात. त्या माहितीमध्ये असं म्हटलं आहे की महाराष्ट्राच्या काही भागात तेलाचा घाणा सुरू करण्यापूर्वी याची स्थापना करतात. यामुळे खूप तेल निघतं अशी एक समजूत आहे. म्हसोबाला भूताचा अधिपती मानतात. त्याचं सामर्थ्य वेताळा इतकं असतं. अनेक ठिकाणी म्हसोबाच्या यात्राही भरतात.
ठाणे जिल्ह्यातल्या मुरबाड तालुक्यात म्हसे नावाचं एक गाव आहे. त्या ठिकाणी पौष पौर्णिमेला मोठी यात्रा भरते. म्हसे हे नावही मुरबाड इथल्या ह्या तालुक्याच्या गावाला जे पडलं ते म्हसोबाहून पडलं आहे असं ते म्हणतात. या माहितीवरून म्हसोबा हा भारतातील प्राचीन संस्कृतीतील एक महत्त्वाचं दैवत आहे हे स्पष्ट होतं. आणि अशाच तऱ्हेचा एक आणखी म्हसोबा आपण ठाणे जिल्ह्यातल्या मुरबाड तालुक्यातला म्हसोबा लोकप्रिय यासाठी आहे की त्या ठिकाणी म्हसे हे गाव त्याच्यावरून पडलं आहे आणि त्या ठिकाणी त्याची यात्रासुद्धा भरते. आदिवासी जमातीसोबत इतरही लोक त्याचं पूजन करतात. अशाच प्रकारचे गाव भारताच्या कर्नाटक राज्यात म्हैसूर हे गाव आहे. आता म्हैसूर हे जे नाव पडलं आहे ते महिष आणि ऊर या दोन शब्दापासून बनलं आहे. महिष म्हणजे म्हैस खरं म्हटलं म्हणजे, पण महिषी हा शब्द वापरला तर ती म्हैस होते, नुसतं महिष वापरला तर तो रेडा होतो आणि रेड्याचं गाव या अर्थाचा हा शब्द म्हैसूर. म्हैसूर हे पूर्वी राज्य होतं आणि कर्नाटकाचंच ते प्राचीन नाव होतं, पण कालांतराने ते एका विशिष्ट प्रांतापुरतं सीमित झालं. आता तो फक्त जिल्हा आहे आणि त्या म्हैसूर प्रांतामध्ये महिषासुराची एक मूर्तीसुद्धा आहे. तर हे नाव कसं पडलं त्याबद्दल एक माहिती इथे पंडित महादेव शास्त्री जोशींनी सांगितली आहे. ते म्हणतात सम्राट अशोकाच्या शिलालेखात त्याचा उल्लेख येतो. महाभारतात माहिष्मती या नावाने ज्या नगराचा उल्लेख येतो ते नगर म्हणजेच म्हैसूर होय असं काही विद्वानांचं म्हणणं आहे, असं ते म्हणतात. पुढे त्यांनी महिष आणि ऊर या दोन शब्दाची फोड केली आहे आणि इसवी सनाच्या 11व्या 12व्या शतकात या गावाला महिष नाडू म्हणजेच महिष देश असं म्हणत असत असत म्हटलं आहे. शंभा जोशी नावाचे एक फार मोठे विद्वान संस्कृतीचे अभ्यासक होऊन गेले. त्यांची जी माहिती आहे महिष देवाबद्दलची ती त्यांनी सांगितली आहे. ते असं म्हणतात, कोण्यातरी प्राचीन काळी इथे महिष नावाचे जन राहत होते. जन म्हणजे लोक. निलगिरीवरचे तोड हे पूर्वीचे महिष लोक होते. निलगिरी परतार तोड नावाचे जे लोक आहेत, जी जमात आहे, तेच पूर्वीचे महिष लोक होत. या प्रदेशात त्यांचं स्वामित्व होतं. यादव जसे गोपालक होते तसेच लोक महिषपालक होते आणि या गोपालक यादवांचं आणि महिष जनांचं आपसात वैर निर्माण झालं. कारण यादवांना त्या प्रदेशात आपली वसाहत वाढवायची होती, स्थापन करायची होती आणि महिष जनांना हे नको होतं. तर त्या संघर्षातून त्यांच्यात युद्ध झालं आणि त्या युद्धात सरशी झाली यादवांची, जे गोपालक होते. आणि त्यांना असं वाटलं आपल्याला जो विजय मिळाला तो जगदंबेमुळे मिळाला, म्हणून त्यांनी जगदंबेची स्थापना त्या ठिकाणी केली आणि ती संहार करते, महिष जनांची संहार करते. महिष ज्यांचं कुलचिन्ह आहे, रेडा ज्यांचं कुलचिन्ह आहे, अशा लोकांच्या विरोधात जे यश मिळालं यादवांना, गोपालकांना, त्यामुळे महिषासूर मर्दिनी हे एक दैवत तयार झालं. आज महिषासूर मर्दिनी हे दैवत अतिशय प्रसिद्ध आहे. नवरात्रामध्ये आपण दुर्गोत्सव साजरा करतो, त्यामध्ये एक राक्षस दाखवला जातो महिषासूर नावाचा आणि त्याला रेड्याच्या रूपात दाखवलं जातं. जेव्हा त्या रेड्याला मारते महिषासूर मर्दिनी तेव्हा त्याच्या मुखातून राक्षस निघतो आणि त्या राक्षसाला मग पुढे सिंह मारतो. अशा प्रकारचं शिल्प आपण पाहतो. तर ही महिषासूर मर्दिनी जी आहे ती अशा तऱ्हेने जी निर्माण झाली ती ह्या म्हैसूर या प्रांतामध्ये ज्या महिषजनांचा पराभव झाला त्यातून निर्माण झाली. पुढे नवरात्रामध्ये त्या मूर्तीला अतिशय महत्त्वाचं स्थान झालं. पण हे जरी असलं, हे वास्तव आहे, ऐतिहासिक वास्तव, पण तरी म्हैसूर हे नावही कायम आहे आणि त्या ठिकाणी महिषासुराची एक मूर्तीसुद्धा आहे. म्हैसूरमध्ये चामुंडा टेकडी आहे, त्याला चामुंडेश्वरी टेकडी म्हणतात. त्या चामुंडेश्वरीचा मंदिर त्या ठिकाणी आहे आणि त्या मंदिराच्या पुढे एक मोठा नंदी आहे. त्याला काही सभामंडप वगैरे असं काही त्याचं रूप त्यांनी दिलं नाही, पण एक मोठा दगडाचा नंदी आहे. आणि त्या चामुंडेश्वरी मंदिराच्या बाहेर एक महिषासुराचं शिल्प आहे. ते साधारणतः 10-12 फूट उंचीचं आहे, दगडाचं आहे. त्याच्या हातात साप आहे. म्हणजे नाग ज्यांचं कुलचिन्ह आहे अशा लोकांवर त्यांनी प्रभाव गाजवला असा त्याचं प्रतीक म्हणून नाग हातात घेतलेला अशा प्रकारचा महिषासूर राक्षस म्हणून त्या ठिकाणी पूजला जातो. तर अशा तऱ्हेने म्हशीचं महत्त्व कमी होऊन गाईचं महत्त्व या निमित्ताने वाढलं. गोपालकांची सरशी झाली आणि महिष पालकांची हार झाली. आजही आपण तमिळनाडू, केरळ, कर्नाटकाचा हा भाग जो आहे त्या सगळ्या भागामध्ये रेड्याच्या साह्याने शेती करण्याची प्रथा आहे. आणि जवळच तमिळनाडूच्या अगदी जवळ 32 किलोमीटरवर साधारणतः समुद्री अंतर जे आहे तिथे श्रीलंकेतलं जाफना शहर आहे आणि तो जो परिसर आहे तमिळ बहुल आहे. त्या ठिकाणी अजूनही रेड्याच्या द्वारे शेती केली जाते. म्हणजे रेडा आहे त्यांचं कुलचिन्ह का ठरलं पुढच्या काळामध्ये? रेड्याच्या साह्याने ते शेती करत होते. रेड्याला आपलं ते दैवत मानत होते. हा रेडा म्हणजेच म्हसोबा. आपल्याकडे त्याला भूत म्हणून मानलं गेलं आणि हीन लेखलं गेलं. संत तुकारामांनी ज्या क्षुद्र दैवतांची यादी दिली आहे त्यात रेड्यासोबतच खंडोबाचाही उल्लेख आहे, म्हसोबाचा उल्लेख आहे महिषासूर म्हणून, तसा खंडोबाचाही आहे आणि त्याचबरोबर गणपतीचा सुद्धा उल्लेख आहे. गणोबा विकराळ लाडू मोदकाचा काळ, आणि त्याला भूताच्या श्रेणीत त्या ठिकाणी टाकलं गेलं आहे. आपण केव्हा तरी विनायक ह्या भूताबद्दल माहिती पाहू. आज म्हसोबा हे दैवतही आहे आणि भूतही आहे. गणपती तर आपलं दैवत झालेलं आहे, पण कोणे एकेकाळी 2000 वर्षापूर्वी साधारणतः त्याला भूत म्हणून त्याच्याकडे पाहिलं जात होतं आणि त्याचा तिरस्कार केला जात होता. अशा तऱ्हेने अनेक देवता ज्या आहेत जनमानसामध्ये रुळलेल्या त्यांना भूत ठरवण्याचा प्रयत्न काही लोकांनी केला आणि त्यात बऱ्याच प्रमाणात यश सुद्धा आलं आहे. अशाच प्रकारच्या एका भूताची माहिती आपण पुढल्या भागात पाहू. इथे एवढी माहिती पुरेशी आहे असं मला वाटतं, म्हणून इथे थांबतो. धन्यवाद.
आने वाला कल है, यही मेरे देश का कल है.
एक नया इतिहास लिखेंगे.